नमस्कार सगळ्यांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला तारक मंत्रा म्हणत असताना आपण जे तीर्थ बनवतो ते तीर्थ कसे बनवायचे मी ते तुम्हाला आज सांगणार आहे. तारक मंत्र, तारक म्हणजे तारणारा, तारणारा मंत्र. जे मंत्र आपल्याला स्वामींनी आपल्या सेवेमध्ये आपल्याला दिलेला आहे की वरदान म्हणून, कारण हा मंत्र खूप प्रभावी मंत्र आहे. हा मंत्र बीज मंत्र आहे आपल्यासाठी. आपल्याला तारक मंत्र हा आपला कोणत्याही कामात अडचणी आपल्या तारून नेतो. तारक म्हणजे तारणारा. ता आपले कोणतेही आडअडचणी असतील, कोणते काम होत नसेल तर ते आपले कामं स्वामी तारून घेऊन जातील, सगळं संकट दूर करतील ह्या मंत्राने. हे मंत्र आपण रोज म्हणायचं अकरा वेळेस, कोणी एकवीस वेळेस, एकशे आठ वेळेस असे अनुष्ठान करून बोलतात. तसे अनुष्ठान करून बोलायचं. तसं होत नसेल तर रोज तुम्ही अकरा वेळेस बोलत जा. सकाळी सकाळी होत नसेल तर संध्याकाळी. तर हे आहे माझ्याकडला ग्लास. ह्या ग्लासमध्ये मी पहिले कुंचनची सेवा करत होते, तेव्हा माझ्याकडं कुंचन नव्हतं. आता मी कुंचन घेतलेलं आहे, त्यामुळे मी आपल्या गिलासामध्ये अशा प्रकारे पाणी भरून घेते आणि त्याच्यात मी तारक मंत्राचं तीर्थ तयार करत असते, पाणी तयार करत असते. खूप सोपं आहे पाणी तयार करणं, कुंचन याचं सॉरी तारक मंत्राचं पाणी तयार करणं. चला तर पाहूया आपण तारक मंत्राचं पाणी कसं तयार करायचं. आपण तारक मंत्राचं पाणी तयार करत असताना ह्या गिलासाला आसन द्यायचं. कधीही लक्षात ठेवा, आसनाशिवाय कोणतीही पूजा सफल होत नाही, म्हणून आपण हे आसन द्यायचं. मी पाठावर जर ठेवत असले देवघरामध्ये तर मी असं पाठावर ठेवते. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी खाली हे छोटं माझ्याकडे आसन होतं, मी त्या आसनावर हा ग्लास ठेवलेला आहे. आणि आपण अगरबत्ती असे साईडला लावून इथे ठेवून याच्यामध्ये अगरबत्ती पडेपर्यंत तारक मंत्र म्हणतो. पण आजकाल अगरबत्त्या चांगल्या मिळत नाहीत, त्याच्यामुळे मी अगरबत्तीचा उपयोग करत नाही, कारण माझे लहान बाळं हे पाणी प्राशन करतात. कोणाकडे चांगल्या क्वालिटीची जर अगरबत्ती असेल तर इथे साईडला तुम्ही अगरबत्ती लावून ते टोक असं पाण्यामध्ये धरू शकता आणि तारक मंत्र बोलू शकता. तारक मंत्र बोलताना फक्त वाचन करून जर बोलत असाल तर एक मिनटं लागतो आणि जर पाठांतर असेल तुम्हाला तर फक्त काही सेकंदामध्येच, एका मिनटाच्या अगोदरच होऊन जातं. मला पाठ आहे पण मी तुमच्यासाठी मी वाचून म्हणत असते, कधी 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 पाठ पाठ असते त्याच्यामुळे तसं बोलत असते. मला भीती वाटते की एखाद्या वेळेस काहीतरी गडबड होईल म्हणून मी वाचन करूनच बोलते. बोलून बोलून आपल्याला पाठ होऊन जातं. जर तुम्हाला तारक मंत्र माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करा तारक मंत्र, तुम्हाला तारक मंत्र मिळून जाईल. तुम्हाला गुगलवर पण मिळून जाईल, तुम्ही पी डी एफ घेऊ शकता. नाहीतर मी तुम्हाला असं तारक मंत्राचा एक क्लिप देईन शेवटी, तुम्ही ते तारक मंत्र लिहून घेऊ शकता. तारक मंत्र खूप प्रभावी आहे. आपल्या कामं अडलेले नडलेले, आपले कोणाचे बाळ चिडचिड करत असतील, राग असेल, बाळाला हट्ट करत असतील, आपल्या नवरा बायकोचं जमत नसेल, आपल्या व्यवहारामध्ये खूप काही संकट असतात. आपला हा संसार संकटांनी वेढलेलाच असतो, कारण संकट जिथं तिथं देव असं म्हणलं जातं. त्याच्यामुळे संकट खूप येतात. त्या संकटाला मात करण्यासाठी आपल्याला स्वामींनी खूप काही सेवा दिलेली आहेत. त्यातलीच एक सेवा सोपी आहे.
तसं मग आपलं आसन झाल्याच्यानंतर हा ग्लास ठेवल्यानंतर आपण असा पाण्याने भरलेल्या ग्लासावर आपण असा आपला हात ठेवायचा, उजवा हात, आणि तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायचं. त्याने काय होतं, हे तारक मंत्र अभिमंत्रित होतं. तारक मंत्राने हे पाणी अभिमंत्रित होतं आणि तारक मंत्राची ज्या शक्ती येते त्या पाण्याने आपले सगळे काही दुःख दूर होतात. आपला सगळा परिवार हा पाणी प्राशन करायचा. ना जर होत नसेल तर आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये टाकून तुम्ही दिवसभर ते पाणी पिऊ शकता. पण हे पाणी आपल्याला खराब किंवा नास इकडं तिकडं फेकाफेकी करायची नाही अजिबात, याची काळजी घ्यायची, तेवढं तुम्ही लक्षात ठेवा. चला आपण तारक मंत्र म्हणूया. श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ नानेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. किती दादिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. अशा प्रकारे आपल्याला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे. तारक मंत्रामध्येच आपल्याला बघा स्वामीने सांगितलं आहे, स्वामी तीर्थ घेतल्याने आपला जो हात स्वामींनी पकडलेला आहे तो हात स्वामी आपला कधीच सोडणार नाही. तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. आपण पठण करत असताना आपल्यामध्ये एक वेगळीच शक्ती संचारते आणि ती शक्ती आपल्याला खूप काही शिकवून जाते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे पाणी तुम्ही प्राशन करा, रोज पा प्राशन करा. हे पाणी तुमच्या बाळांना द्या, तुमच्या सगळ्या घराला. अजून एक सांगू इच्छितो, या पाण्याने आपल्या घरात जर कोणी आजारी व्यक्ती असेल त्या आजारी व्यक्तींना तुम्ही हे पाणी अकरा दिवस, वीस दिवस तर रोज दिलं तरी तुम्ही ते आजारपण दूर होऊन जातं. तुम्ही हे उपाय करून बघा, तुम्हाला काय प्रचिती येते ते नक्कीच मला सांगा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि कोण कोण हा तारक मंत्राचं पाणी बनवतं ते सांगा आणि कोण कोण इथून बनवणार आहे ते पण प्लीज सांगा. इथेच मी व्हिडिओचा शेवट घेते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.